Hello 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 hello. आता कोणती बरोबर दिसते एकदा सांगा मला. अ, अजून एक लाईट्स जर आपण बंद केली तर हा व्ह्यू कसा दिसतो सांगा. क्वेश्चन बरोबर दिसतो तर जास्त लाईट वगैरे लाईट चालू लाईट चालू केल्यावर जरा चांगलं.
अरे उत्तर नको. साईडची लाईट जर त्या साईडच्या लाईट ठेवल्यावर ब्लर होतो. हे सुशांत प्रश्न.
हा एक प्रश्न जर लिहिलेलं बरोबर दिसत फक्त एकदा सांगा. हा प्रश्न काय आहे की एका चौरस अठ्ठ्याऐंशी सेमी आहे तर त्याची बाजू किती लांबीची असेल? मग याला जर आपण सोडवलं तर बघा, एका चौरसाची काय दिली, परिमिती दिली. चौरस हा असतो, हा चौरस आहे, याची परिमिती म्हणजे चारी बाजूंची अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी ला चार ने भागा, चार की चार, चार दोन आठ, चार की चार, चार दोन, तर त्याच्या बाजूंची लांबी किती असेल, बावीस सेमी असणार आहे. पर्याय क्रमांक तीन. ओके दिसतंय का? पुढचा एक प्रश्न बघा. व्हिडिओ मी हा डिलीट करणार आहे, ताण घेऊ नका. बघा, एका चौकोनाच्या चार कोनांचे माप दोनास तीनास तीनास दोन आहेत, तर याचा पुढील चौकोन कोणता असतो? समलंब चौकोन. समलंब चौकोन कसा असतो? याची आकृती या प्रकारे, ही दोनास तीन आणि ही दोनास तीन. ओके दिसतंय. पुढचा बघा, एका सभागृहाची लांबी वीस आहे, रुंदी सतरा आहे. त्या सभागृहात अर्धा मीटर बाजूच्या चौरसाकृती फरशा बसवायचे. मग वीस गुणिले काय करतो आपण सतरा, छेदामध्ये अर्धा मीटर, अर्धा मीटर म्हणजे झिरो पॉईंट पाच गुणिले झिरो पॉईंट पाच, मग वीस गुणिले सतरा गुणिले पाचाचा वर्ग काय पंचवीस, पाचाचा वर्ग किती आला पंचवीस, पाचाचा वर्ग पंचवीस आणि वरती दोन शून्य वाढलं हे शंभर, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चोक शंभर, सात चोक अठ्ठावीस, हातचा आले दोन, चार की चार, पाच आणि सहा, पाच आणि सहा, हे अडुसष्ट गुणिले वीस झिरो म्हणजे हे किती येतात तेराशे साठ येतात. बरोबर दिसतंय का आता लिहिलेलं वगैरे? ओके आहे ना? थोडं अजून एक दोन प्रश्न बघा. जसं बघा आपण समजा हा एक प्रश्न घेतला, एका चौरसाची बाजू हा थोडी क्वालिटी वाढवा. एका चौरसाची बाजू दहा टक्के वाढली, दहा टक्के म्हणजे किती एक छेद दहा, दहा वर एक वाढलं अकरा, सुरुवातीला दहा होता अकरा होतं, दहा होता अकरा झालं, दहा दहा शंभर आणि अकराचा वर्ग एकशे एकवीस, कितीने वाढ झाली एकवीस ने, कशावर शंभर वर, शंभर गुणिले शंभर भागिले शंभर किती झाले एकवीस टक्केनी काय झाली वाढ झालेली आहे.
ओके, म्हणजे क्लिअर दिसतंय, काही प्रॉब्लेम. बरं, ही अजून एक आपण एक लाईट लावलेली आहे, ती जर चालू केली तर बघूया कसं. एकदा मला सांगा, जसं बघा हा एक प्रश्न बघा, बारा सेमी क्षेत्रफळ किती चौरस सेमी असेल? बारा सेमी बाजू असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ, चौरस हा आहे, याचं क्षेत्रफळ म्हणजे याच्या बाजूंचा वर्ग, बाराचा वर्ग किती येईल? एकशे चव्वेचाळीस येणार आहे, जे पर्याय क्रमांक चार मध्ये आहे. ही लाईट जी लावली त्या लाईट्सने आपल्याला क्लिअर दिसते तर सांगा. आता जी साईडची लाईट जी चालू केली तिने क्लिअर दिसायला लागलं की कसं, तर तिने ब्लर होतो. पुढचं बघा, एका चौरसाची बाजू सात पॉईंट सात आहे, त्याचं क्षेत्रफळ किती? सात पॉईंट सात आहे, त्याचं क्षेत्रफळ सत्याहत्तरचा वर्ग. पुढचं बघा, एका चौरसाची परिमिती साठ आहे, त्याचे क्षेत्रफळ किती? तर परिमिती किती आहे? साठ आहे. परिमिती जर साठ असेल त्याला चारने भाग द्या, चार एके चार, चार आठ पंचवीस, आणि क्षेत्रफळ म्हणजे पंधराचा वर्ग किती? दोनशे पंचवीस. पर्याय क्रमांक एक. आता ब्लर होतं का आपल्याला? ही लाईट्स समाधान, ही लाईट्स आपल्याला बंदच ठेवावी. लक्षात, लाईट्स काय करूया आपण बंदच ठेवूया, ते आपल्याला पूर्ण डिटेल मध्ये भेटेल. बघा, हा एक प्रश्न आहे, याला जर आपण छोटं केलं छोटं केलं याला जर आपण चौरसाची बाजू वीस टक्के वाढते, वीस टक्क्यांनी वाढले म्हणजे फ्रॅक्शन काय, वीस ची फ्रॅक्शन पाच पाच वर एक वाढले, मग तिला पाच होतं, मग सहा झालं, पाच होतं, मग पाचा पाचा पंचवीस, सहा सहा, कितीने वाढ झाली? अकराने वाढ झाली, तर पंचवीस शंभर चोक शंभर, अकरा चोक चव्वेचाळीस, चव्वेचाळीस या क्रमांक. क्वालिटी क्वालिटी थोडी वाढवू, सातशे वीस जर केलं.
ते क्लिअर दिसत आहे ना? अरे आवाज काय नाही रे, आवाज मी माहिती तुला आवाज काय येईल. मला वाटतं एकदम बरोबर दिसतंय. ठीक आहे, उद्यापासून चालू होईल आपले ए के फोर्टी सेवन मध्ये लेक्चर. धन्यवाद, आले, थोडीशी मदत केली आम्हाला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटू उद्या आपल्या लेक्चरला. चालतंय. रोज लेक्चर असतात बघा, दुपारी एक वाजता आणि दुपारी तीन वाजता, असे दोन टाइम लेक्चर असते. ओके, चलो थांबूया.